माझं नाव विलास छगन आल्हाट, बॉस्को ग्रामीण विकास केंद्र, केडगाव, अहमदनगर. बॉस्को ग्रामीण विकास केंद्राकडून गेली 15 वर्षापासून टर्की या कोंबडी वर्गीय पक्ष्याचं पालन केलं जातं आणि हा युरोपियन पक्षी असल्यामुळे आपलं बॉस्को ग्रामीण विकास केंद्र या ठिकाणी त्याचं संगोपन करतं. हा पक्षी प्रामुख्यानं मांस विक्रीसाठी वापरला जातो. क्रिसमस, 31st आणि मोठ्या इव्हेंटमध्ये याची खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. वेळेनुसार याची मांस विक्रीसाठी चांगल्या प्रतीची किंमतही मिळते. कोंबडी प्रवर्गात मोडत असल्यामुळे याची संगोपन करणे फार सोपे पद्धतीचे आहे. याचं आपण अंड्यातूनच उत्पादन केलं जातं. गावरान कोंबडीचे जसे असतं 21 दिवसानंतर पिल्लू निघतं, त्याचप्रमाणे याला हॅच केलं जातं. 21 दिवसानंतर याचं पक्षी बाहेर येतो अंड्यातून. खाद्याच्या बाबतीमध्ये त्यांना जनरल आपल्या कोंबडीसारखेच खाद्य वगैरे दिलं जातं. आता जो पक्षी तुम्ही पाहत आहात हा 7 ते 8 महिन्याचा आहे, तर याचं वजन 15 ते 16 किलो आहे. परंतु 1 ते 1.5 वर्षानंतर याचं वजन 22 किलोपर्यंत जातं आणि हा चांगल्या प्रकारे विक्रीसाठी उपलब्ध होतो. याची विक्री जे मोठे हॉटेल आहेत, 3 स्टार 5 स्टार हॉटेल किंवा मोठे इव्हेंट असतात, त्यावेळेस ते लोक येऊन घेऊन जातात आमच्याकडून. याचा रेट सध्यामध्ये 240 रुपये प्रति किलो चालू आहे. परंतु ज्यावेळेस 31st असेल, क्रिसमस असेल, त्यावेळेस याचे भाव जास्त वाढलेले असतात. आणि बास्को ग्रामीण विकास केंद्र या ठिकाणी त्याचे पिल्ले देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. प्रामुख्याने हा कोंबडी वर्गामध्ये मोडत असल्यामुळे आणि याला आपल्या गावरान कोंबडीसारखं जरी पालन केलं तर याच्यावरती कुठल्याही रोगराई वगैरे येत नाही. याला आपल्या खाद्य जे आहे तर आपण जे पोल्ट्री फार्ममध्ये खाद्य वापरतो जनरल कोंबड्यांसाठी, त्याप्रमाणे खाद्य याला दिलं जातं. हा 7 ते 8 महिन्यानंतर 13 ते 14 किलोपर्यंत पक्षी होतो. जनरली आपण अंडं जर बघितलं तर आपल्या सामान्य कोंबडीच्या अंड्यापेक्षा थोड्या प्रमाणात मोठं असतं. तर सध्याचा अंड्याचा भाव प्रति 20 रुपये आहे. आता आमच्याकडे सध्या 65 पीस पक्षी आहेत. नवीन व्यवसाय करण्यासाठी पण बास्को ग्रामीण विकास केंद्राकडून त्यांना मोफत मार्गदर्शन दिलं जातं आणि त्यानंतर त्यांना जर पिल्लं लागत असतील तर त्यापूर्वी ऑर्डर वगैरे दिली आणि बुकिंग केली तर 21 दिवसानंतर पिल्ले मिळून जातात. पिल्लाची किंमत तरी 80 ते 90 रुपये प्रति पिल्लू असेल.